संजय बोलतो. ताई, मी पीडितांच्या घरी आलेलो आहे देवणीला, म्हणजे वलांडी, देवणी तालुक्यामध्ये वलांडी म्हणून गाव आहे. तुम्हाला सांगितलं होतं की हां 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 तर मी मा
सांगितलं आपण मला. आपण सगळे चालू, याची जबाबदारी घ्यायची, अजिबात काळजी करू नका.
ताई, मी आता त्यांच्या घरी आहे. त्यांचे आजोबा आणि अं, त्या गावचे सरपंच तुमच्याशी बोलणार आहेत. मी अगोदर त्यांच्या आजोबांना देतो, त्यांच्याशी बोला. हा, बोला आजोबा,
हॅलो
द्या द्या.
बोला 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 मोठ्यानं.
हॅलो. हा, काय नाही का, मदत करा, दुसरे काय आता दुसरं काय सांगू, होईल तेवढं होईल तेवढं मदत करा, दुसरं काय मागायचं, काय सांगावं सांगावं काय मागावं काय काय.
हो हो मदत करू. हो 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 काळजी करू नका आम्ही.
आता सगळं जाहीरच झालंय, सगळं माहितीच झालंय आता काय.
हो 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 तुम्ही काळजी करू नका, संजय भाऊ आहेत, आम्ही स्वतः लक्ष घालू सगळं.
जिल्ह्याला काळीमा फासणारी घटना जी इथं अ, वलांडीमध्ये घडली आहे ते आम्हाला कोणाला सहन झालेली नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आवर्जून मला या ठिकाणी अ, वलांडीमध्ये पाठवलं आणि त्यांनी सांगितलं की या पीडित कुटुंबाची भेट घेऊ घ्या आणि त्यांना खात्री द्या की ती जी तिच्यावर अत्याचार झाले, ती जी लहान मुलगी आहे त्या मुलीची इथून पुढची सर्व जबाबदारी, म्हणजे तिला दत्तक घेतल्यासारखं, म्हणजे दत्तकच घेणार आहेत त्या, तर त्या मुलीची पूर्ण जबाबदारी हे खासदार सुप्रियाताई सुळे यांनी घेतलेली आहे. तो निरोप देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. ताईंनी इथून पुढं त्या मुलीची पूर्ण जबाबदारी घ्यायची त्यांनी आता ह्या दोघांना शब्द दिलेला आहे. त्या तर लवकरच त्या छोट्याशा मुलीला आपण त्या ठिकाणी बारामतीला त्यांच्या अ, संस्थेमध्ये आपण अ, सगळ्यांशी चर्चा करून नेऊन सोडायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सर्वजण या ठिकाणी सहभागी आहोत. इथून पुढे अशा घटना घडू नये ह्याच्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करा, असाही मी तुम्हाला ह्या प्रसंगी आवाहन सर्वांना करतो. धन्यवाद.